पाकिस्तान फ्रंटियर कोरच्या हेडक्वार्टरवर भारतीय सेनेनं हल्ला चढवलाय. भारताकडून दहशतवाद्यांनंतर आता पाकिस्तानी सैन्यही टार्गेट झालंय, कारण पहिली आगळीक, पहिली कुरापत कोणी काढली आहे तर पाकिस्ताननं काढली आहे.
यहाँ की तस्वीरें दिखाता है। अमूमन इंडिया गेट को ग्यारह बजे खाली करा दिया जाता है, लेकिन आज जो आसपास लोग मौजूद होते हैं उनको नहीं हटाया जाता, लेकिन आज उनको भी हटाया जा रहा है। बार बार यहाँ पर अनाउंस किया जा रहा है कि जो लोग।
तो झालाय. भारतीय सेनेनं दहशवाद दहशतवाद्यांनंतर आता पाकिस्तानी सेनाही टार्गेट केली आहे. पाकिस्तान फ्रंटियर कोरच्या हेडक्वार्टरवर हल्ला झालाय. आता आणखी एक बातमी येते, पाकिस्तानचे सेनादल प्रमुख असीम मुनीर यांच्या उचलबांगडीची शक्यता आहे. आपण मगाशी बातमी पाहिली होती की पाकिस्तानातलं सध्याचं सरकार आणि पाकिस्तानीतली सेना यांच्यामध्ये वाद निर्माण होऊन ते दोन्ही बाजू आमने सामने आल्या होत्या आणि त्याच्यानंतर पुढची बातमी येते, पाकिस्तान सेना प्रमुख असीम मुनीर यांची उचलबांगडी होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण पुन्हा जाऊया माझा सहकारी संदीप रामदास इकडे. संदीप, काय माहिती आहे सविस्तर?
विजय, हे जे पाकचे लष्कर प्रमुख आहेत आसिम मुनीर, यांना युद्धाची खुमखुमी असल्यामुळं आणि त्यांना त्यांच्या स्वतःचं राजकारण पाकिस्तानमधलं साधायचं असल्यामुळं त्यांनी भारताविरुद्ध ही आगळीक केली, अशी तिथल्या जनतेचे म्हणूया किंवा जे लोकशाहीयुक्त सरकार आहे त्यांच्यातल्या अनेक जणांची तशी भावना आहे. भारताच्या भारतावर दहशतवादी हल्ला करायचा आणि भारतानं प्रत्युत्तर दिलं तर पुन्हा आपण भारतावर हल्ला करायचा ही नीती बरोबर नाही असं मानणारे अनेक लोक, सुजान लोक पाकिस्तानमध्ये आहेत. त्यांना हे असीम मुनीर जे करतात ते पटत नव्हतं, पण असीम मुनीर यांच्या स्वतःच्या महत्त्वाकांक्षेमुळं भारत आणि पाकिस्तान हे दोन अण्वस्त्रसज्ज देश हे समोरासमोर उभं आहेत असं आत्ताचं चित्र आहे. जर
संदीप, मी तुला थोडासा थांबवतो. एक आणखी एक मोठी बातमी हाती येते. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये हाहाकार उडालाय. पाक आर्मी प्रमुख असीम मुनीरला ताब्यात घेतल्याची माहिती आहे. एक मोठी बातमी, पाकिस्तान लष्कर प्रमुख मुनीरला त्याच्या पदावरनं हटवण्याची शक्यता आहे. आत्ता बातमी हाती येते की त्याला ताब्यात घेतलंय. असीम मुनीरच्या उचलबांगडीची शक्यता आहे. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानात हाहाकार उडालाय. ही वाटचाल यादवीच्या दिशेनं चालली की काय माहित नाही, कारण इकडे एक बातमी येते, तिकडे बलोच आर्मीनं पाकिस्तानी सेनेवरती गोळीबार केलाय. पाकिस्तान चारी बाजूनं कोंडीत सापडतंय असं चित्र तरी आत्ता या घडीला निर्माण झालेलं आहे. आधी भारताच्या काढलेल्या कुरापती, आधी भारताची केलेली आगळीक, भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, यशस्वी केलं. मोठी बातमी, असीम मुनीरवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात जाण्याची शक्यता. पाकिस्तानचा आर्मी प्रमुख असीम मुनीरला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात जाण्याची बातमी हाती येते आणि या संदर्भात पुन्हा जाऊया माझा सहकारी संदीप रामदास इकडे. संदीप
विजय, आपण म्हणत होतो की असीम मुनीर यांच्या स्वतःच्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपायी त्यांनी त्यांचा स्वतःचा जो आधीच डबघाईला गेलेला देश आहे तो भारतासारख्या सर्व गोष्टींनी पाकिस्तानपेक्षा लष्कर म्हण, नौदल म्हण, वायुसेना म्हण, तंत्रज्ञान म्हण, या सगळ्या बाबतीमध्ये कितीतरी पटीनं उंचीवर असलेल्या देशाच्या समोर त्यांनी आपल्या ह्या भुके कंगाल देशाला उभं केलं. तिथल्या जनतेची कुठलीही चूक नसताना युद्धाच्या खाईत ऑलमोस्ट ढकलण्याचा मोठं पाप या असीम मुनीर यांनी केलेलं आहे. आपण त्यांचे व्हिडिओ पाहिले, त्यांनी भारताच्या बद्दल सुद्धा काही दिवसांपूर्वीच अतिशय वादग्रस्त अशी वक्तव्य केली होती. त्यामुळं असीम मुनीर हे जाणं हे क्रमप्राप्त होतं. आता फक्त ती ती गोष्ट पण पाकिस्तानच्या लष्कराला काही नवीन नाही. त्यांच्याकडं लष्करी बंड, लष्करी उठाव, त्याच्यामधनं सत्ता बदल, लष्कर प्रमुखांनीच राष्ट्रपती होणं, पूर्ण पाकिस्तानवर कब्जा मिळवणं, ही गोष्ट आपण गेले अनेक दशकं पाहत आलेलो आहोत. यावेळेस फक्त असं होईल की आत्ता जर का हे असीम मुनीर यांना ताब्यात घेतलं असेल आणि जर का त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवला जाणार असेल तर आता सध्याचं जे भारत आणि पाकिस्तानमधला हा जो तणाव आहे आणि ज्या पद्धतीनं हे दोन्ही देश एकमेकांसमोर उभं आहेत, पाकिस्ताननं केलेल्या आगळीकीमुळं
संदीप संदीप पुन्हा तुला थोडासा थांबवतो. शमशाद मिर्झा हे पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होण्याची चिन्ह आहेत, कारण पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड असीम मुनीर जो आत्ता पाकिस्तानी लष्कराचा प्रमुख आहे त्याची उचलबांगडी होण्याची शक्यता आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलंय आणि त्यानंतर असीम मुनीरवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात जाण्याची शक्यता आहे आणि शमशाद मिर्झा हे नाव पुढे येत आहे आता पाकिस्तानचा नवा लष्कर प्रमुख म्हणून. संदीप, पुन्हा एकदा.
असीम मुनीरच्या बद्दल आपण सांगत होतो की आत्ताच्या पहलगाम हल्ला असेल आणि त्याला भारतानं दिलेलं उत्तर असेल, त्यानंतरही आणि भारतानं जसं तू सांगत आहेस विजय की भारतानं फक्त दहशतवादी तळ जे होते, अत्यंत प्रिसिजन स्ट्राईक ज्याला म्हणतात, की फक्त लष्करी तळांनाच फक्त भारतानं हल्ला केला आणि तिथले अड्डे ते उडवले. पाकिस्ताननं मात्र काय केलं, त्याला उत्तर म्हणून त्यांनी आपले जे नागरी वस्ती होती पूंछमध्ये पंधरा निष्पाप जीवांचा त्यांनी बळी घेतला, आपला एक शूरवीर पण तिथं त्याला पण हौतात्म्य आलं. आणि ही आत्तापर्यंत फार कमी वेळ झालेलं होतं की तुम्ही थेट नागरी वस्तीमध्ये हल्ला करता. आर्मीच्या हेडक्वार्टर किंवा आर्मीचे काही इन्स्टिट्यूशन्स असतील, काही इमारती असतील, तिथं हल्ला करणं आपण समजू शकतो, सीमेवरचा गोळीबार आपण समजू शकतो. पण ज्या पद्धतीने नागरी वस्तीमध्ये पाकिस्ताननं अत्यंत निर्लज्जपणे युद्धाचे सगळे नियम तोडून त्यांनी हल्ला केला, त्याला उत्तर भारतानं जशाला तसं दिलेलं आहे. आणि त्यामुळं असीम मुनीर यांना आता जाण्याची जी वेळ आलेली आहे ती जवळ आली असं आपल्याला म्हणता येईल. आणि ह्या निर्णयामुळं आत्ता जी परिस्थिती, जो तणाव आहे तो थोडाफार कमी व्हायला मदत होईल असं म्हटलं तर काही ती शक्यता काही नाकारण्यासारखी नाही आहे विजय.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संदीप, अनेक गोष्टींचा उल्लेख झाला, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पाकिस्ताननं केलेली सगळ्यात मोठी नापाक गोष्ट म्हणजे काय असेल तर तो पहलगाममधला पर्यटकांवरचा, निष्पाप लोकांवरचा, निरपराध भारतीय नागरिकांवरचा हल्ला, ज्याच्यामध्ये त्यांनी सव्वीस भारतीयांचे प्राण घेतले आणि अनेक महिलांचं कुंकू त्यामुळं पुसलं गेलं. आणि म्हणूनच त्याच भावनेतून पाकिस्तानचा बदला घ्यायचा, पाकिस्तानचा वचपा काढायचा म्हणून भारतीय सेनेनं ऑपरेशन सिंदूर राबवलं. संदीप, ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं. त्यात पाकिस्तान असेल किंवा पाकव्याप्त काश्मीर असेल, तिथल्या ना नागरी वस्तीवर ना लष्करी तळावर कुठला हल्ला केला, केवळ आणि केवळ दहशतवादाचं कंबरडं मोडून काढलं, नऊ तळ उद्ध्वस्त करून. पण त्यानंतर पाकिस्ताननं मात्र भारताची आगळीक काढली, कुरापत काढली आणि भारतीय वस्त्यांवरती हल्ले केले, सीमेवर गोळीबार केला आणि त्याचं चोख प्रत्युत्तर आज दिवसभरात भारतानं दिलं. लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम निष्क्रिय केली. लाहोर असेल, इस्लामाबाद असेल, इथे हल्ले केले आहेत, हवाई हल्ले झाले आहेत. कराची बंदरावरती भारताच्या I N S Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या दोन युद्धनौकांनी हल्ले चढवलेले आहेत. पाकिस्तानची चारे बाजूने नाकेबंदी आणि त्याचवेळी बातमी हाती येते ती म्हणजे बलोच आर्मीनं क्वेट्टामध्ये पाकिस्तानी सेनेवरती गोळीबार केलेला आहे. तिसरी बातमी येते, पाकिस्तानमध्ये सध्याचं सरकार आणि पाकिस्तानी सेनादल हे आमने सामने आलेत, वाद निर्माण झाले आणि त्यातूनच पाकिस्तानचा सध्याचा जो लष्कर प्रमुख आहे असीम मुनीर, त्याला हटवण्याची, त्याची उचलबांगडी करण्याची शक्यता आहे. संदीप, हे नेमकं अंतर्गत यादवीचं लक्षण आहे असं म्हणायचं का?
आपण जे सकाळपासनं आणि बावीस एप्रिलपासनं जे सांगतोय तर त्याचीच पुष्टी आज पुन्हा एकदा सगळ्या देशांना आपले परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी सगळ्या देशांना तेच सांगतायत. आपली जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्या परराष्ट्र सचिवांनी विक्रांत मिस्त्रींनी, त्यांनीही जो एक मुद्दा हायलाईट केला आणि सातत्यानं पुन्हा पुन्हा जो सांगितला जातो विजय, तो म्हणजे पाकिस्ताननं प्रत्युत्तर म्हणून कुठला हल्ला केलेला नाहीये. पाकिस्ताननं भारतावर, पहलगामवर, निष्पाप पर्यटकांवर धर्म विचारून पुरुषांना वेगळं करून दहशतवाद्यांच्या थ्रू जे हल्ला केला, जे दहशतवाद पसरवला, त्याला उत्तर म्हणून भारतानं एक ॲक्शन घेतली आणि हे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यामुळे पाकिस्तान जो आता कांगावा करतोय की भारतानं ड्रोन पाठवून नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यामुळं आम्ही भारतावर आता हल्ला करतोय, तर हा कांगावा उघडा पाडण्याचं, पाकिस्तानचा हा खोटारडेपणाचा बुरखा फाडण्याचं काम आपले जे कुट कुणी कूटनीतिज्ञ आहेत, जे एस जयशंकर आहेत, परराष्ट्र मंत्री आहेत, आज पण त्यांनी थोड्या वेळापूर्वी अमेरिकेला पण त्यांनी बोलले, अमेरिकेला पण त्यांनी आपली जी भूमिका आहे ती पुन्हा एकदा सांगितली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानलाही ज्याच्यावर अवलंबून आहे अशा इराणचे परराष्ट्र मंत्री पण आज भारतात होते, त्यांना सुद्धा अत्यंत काय म्हणतो त्याला आपण स्पष्ट शब्दामध्ये परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की काय घडलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.